महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक स्थान असलेल्या श्री क्षेत्र ओझर येथे श्री गणरायाच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या द्वारयात्रेस सुरुवात झाली. भाद्रपद गणेश चतुर्थीला द्वारयात्रेला विशेष महत्त्व आहे. या यात्रेत श्री विघ्नहर बाप्पा आपल्या उत्सवानिमित्त आमंत्रण देण्यासाठी चार ठिकाणी चार दिशांना असलेल्या आपल्या लाडक्या बहिणींना पालखी घेऊन आणावयास जातात. या पालखी सोहळ्यामध्ये हजारो भाविक अनवाणी पायाने पालखीसोबत चालतात. प्रथम द्वार हा बुधवारी आयोजित केला गेला. प्रथम द्वार हा ओझर ते उंब्रज महालक्ष्मी मंदिरात असतो. दुसरा द्वार ओझर ते धनगरवाडी, तिसरा द्वार ओझर ते शिरवली, तर चौथा द्वार हा ओझर ते ओझर गावठाणामध्ये असणाऱ्या आमराई या ठिकाणी असतो. या ठिकाणी आयोजित पालखी सोहळ्यात श्री क्षेत्र ओझर येथील श्रीराम प्रासादिक भजनी मंडळ व श्री विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळासह दहा ते बारा हजार भाविक सहभागी होतात. पालखी सोहळ्यात ठिकठिकाणी फुलांची उधळण करून श्री विघ्नहराच्या पालखीचे स्वागत केले जाते. पालखी मार्गावर विविध ठिकाणी स्थानिक मंडळी व शेतकऱ्यांनी भाविकांना अल्पोपहार व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या विघ्नहराच्या पालखीचे सकाळी दहा वाजता विघ्नहर मंदिरातून निघून साधारण एक ते दीड तासाचा पायी प्रवास करून भक्तमंडळी गणरायाची पालखी घेऊन संबंधित मंदिरामध्ये पोहोचतात. अशा या पालखी सोहळ्यात वरुण राजाची सुद्धा रिमझिम स्वरूपात हजेरी लागत आहे. मंदिरामध्ये धार्मिक विधी होऊन पालखी निघते. पालखी गणपती बाप्पाच्या बहिणींच्या ठिकाणी पोचली की त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या बहिणींना व तेथील ग्रामस्थांना श्री विघ्नहराच्या जन्मोत्सव सोहळ्याचे आमंत्रण दिले जाते. त्यानंतर पालखी श्री क्षेत्र ओझरच्या दिशेने पुन्हा प्रस्थान होते. पालखी सोहळ्याच्या दरम्यान मंदिरात व पालखीसोबत श्री गुरु मोरया गोसावी यांच्या पदांचे सामूहिक गायन केले जाते. सहभागी भाविकांना देवस्थान ट्रस्टच्या वतीने खिचडी महाप्रसादाचे वाटप करून द्वारयात्रेची सांगता केली जाते, अशी माहिती श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळकृष्ण कवडे तसेच उपाध्यक्ष व इतर विश्वस्तांनी दिली. पालखी सोहळ्यासाठी ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीने अतिशय चोख बंदोबस्त करण्यात आला आहे, अशी माहिती ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लहू ताटे यांनी दिली आहे. भाऊसाहेब वायकर, शिवजन्मभूमी न्यूज, ओझर.